शनिवारी सायंकाळी उशिरा पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा पुन्हा एकदा श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अदिती तटकरे यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. अदिती तटकरेंची पालकमंत्री पदासाठी वर्णी लागताच रोह्यातील कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि लाडू वाटप करून जल्लोष साजरा केलाय. यावेळेस कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, अदिती ताई आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एकच वादा, अजित दादा, महायुतीचा विजय असो, तटकरे साहेबांचा विजय असो, अनिकेत भाईंचा विजय असो, अशा घोषणा उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या. गेली अनेक दिवसांपासून रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जोरदार रस्सीखेच सुरू होती. या पदासाठी प्रामुख्याने राज्याचे रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्याच नावाची चर्चा होती. त्यांनी जिल्ह्यात अनेक ठिकाणी पार पडलेल्या कार्यक्रमांप्रसंगी रायगड जिल्ह्याचा भावी पालकमंत्री मीच असणार असा दावा देखील केला होता. मात्र विशेष म्हणजे आठ दिवसांपूर्वी रोह्यात घडलेल्या एका घटनेच्या अनुषंगाने भेट देऊन शासकीय विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद साधत असताना भरतशेठ गोगावले यांनी आपल्या पालकमंत्री मिळावा अशी कार्यकर्त्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी मागणी आणि ते पद मलाच मिळणार असा खणखणीत दावा भरतशेठ गोगावले यांनी केला होता. मात्र शेवटच्या क्षणाला राजकीय चित्र फिरले. राज्याच्या राजकारणात तरबेज असलेले खासदार सुनील तटकरे यांनी पालकमंत्रीपद आपल्याकडे खेचून घेतले आणि पुन्हा एकदा शिवसेनेला धक्का देत बाजी मारली. रविवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी शहरातील श्री राम मारुती चौकात राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व लाडू वाटप करून जल्लोष साजरा केलाय. यावेळेस प्रदेश सरचिटणीस विजय मोरे, तालुका अध्यक्ष विनोद पाशिलकर, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी उपाध्यक्ष महेंद्र गुजर, महेश कोलटकर, अहमद दर्जी, रोहिदास पाशिलकर, अनिल भगत, जिल्हा परिषद माजी सदस्य नंदकुमार म्हात्रे, युवक अध्यक्ष जयवंत मुंढे आणि अनंता देशमुख, अमित मोहिते यांच्यासह अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.